Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. जिंतूर तालुक्यातील सर्वसामान्याच्या कैवारी, महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यामध्ये विविध ठिकाणी अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या अनुषंगाने येलदरी कॅम्प येथेही श्री प्रमोद भाऊ चव्हाण मित्रमंडळाच्या वतीने येलदरी कॅम्प येथे जनतेसाठी पानपोईचा शुभारंभ करण्यात आला असून, त्याचबरोबर राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त मूकबधीर अपंग मुलांना फळाचे व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूरचे श्री प्रमोद भाऊ चव्हाण, भाजपाचे मागासवर्गीय सेलचे तालुका अध्यक्ष श्री विजयकुमार वाकळे, भाजपाचे तालुका सरचिटणीस श्री दत्तराव नवले, श्री मालोजीराव नवले, श्री बाळवांना माकोडे, युवा नेते रवींद्र वाघ, श्री महेंद्र भाऊ लाटे, आनंदराव चव्हाण, दीपक भाऊ चव्हाण, यशवंतराव प्रधान, माजी सरपंच मनोहरराव वाकळे, शुभम गायकवाड, प्रतीक भाऊ किल्लारे, रोशन चव्हाण, महादेव चव्हाण, ओम अवचार व भाजपाचे सावंगी म्हाळसा येलदरी कॅम्प परिसरातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी, जिंतूर.
Audio Jungle.